मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेमध्ये शालिनी सर्वांना हीच आपली खरी गौरी असल्याचं सांगते. परंतु माई व गौरीच्या चलाखीमुळे कोणीही तिच्यावर विश्वास ठेवत नाही. तेव्हा शालिनी माईंना जर तुम्ही खरे बोलत आहात तर गौरीच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घ्या असं सांगते. तेव्हा माई गौरीच्या डोक्यावर हात ठेवतात. ते पाहून शालिनी व देवकी कोमात जातात. परंतु माई गौरीच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून लगेच तो हात काढून घेतात. तर तेव्हा शालिनी सर्वांना माई खोटे बोलत आहे ते सिद्ध झाले म्हणून सांगते. तर या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहू शकतो की गौरी व माईंनी शालिनीला खोटे सिद्ध केलेले असते. तेव्हा शालिनी चिडून गौरीला तुला हे लई महागात पडणार आहे म्हणून सांगते. त्यावर दबंग गौरी मला महागड्या गोष्टी खूप आवडतात असं उत्तर शालिनीला देते. तेव्हा शालिनीचा डाव फूस झाल्यामुळे शालिनी खूप चिडते व ती बेडरूममध्ये येते आणि रागाच्या भरात आरसाच फोडून टाकते. दुसरीकडे Dada माईंना त्या खरंच आपल्या गौराबाई आहेत का असं आनंदाने विचारतात. तेव्हा माई दादांना बाहेर काय वेगळे सांगितले का असं बोलतात. तेव्हा Jaydeep शेखरला आत्तापर्यंत मला खात्री होती की ती मुलगी आपली गौरी नाही, परंतु आता कन्फर्म झालं की ती आपलीच गौरी आहे असं सांगतो. तेव्हा माई व गौरीतील नजरेमुळे जयदीपने खऱ्या गौरीला ओळखलेलं असतं. तर Dada माईंपुढे शालिनीची बाजू लावून धरत असतात. तर तेव्हा माई दादांना तुम्हाला माहीत नाही त्या पाताळयंत्री बाईने काय कांड करून ठेवले आहे ते कळले असते तर तुम्ही तिची बाजू घेतली नसती असं चिडूनच बोलतात. तेव्हा Dada धक्क्याने त्यांनी नेमकं काय केलं असं माईंना विचारतात. तेव्हा माई दादांना सर्व खरे सांगणार असं दिसत आहे. तर गौरी सर्वांना आता मी या घरात राहणार नाही, हे घर सोडून जाणार असं सांगणार आहे. तर पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.